माका कपडे घेऊन जाऊचा.
ह्या तीन वाजता येतलो वाटतं घराक.
दादा देता कपडे घेऊन.
हो,
तीन वाजता
कपडे घेऊन
अजून जाऊ गेळा ना, घेऊन घेऊ घेऊन मी देतलय पण जाऊ गेळा.
चाललो आम्ही, चाललो.
काल आपण जो ड्रेस घेतलेला तो मी आता ट्राय करून बघितलं, टेलरकडे होतो, काकीकडे, तो घट करून वगैरे येतो तो असं बरं वाटतं. हम्म.
कशा आटी हो? कसे काय म्हणजे welcome back to our new blog. म्हणजे सकाळ तर झाली पण अजून आंघोळ जाऊक नाही. आज पप्पा बाहेर जोरदार काम करतात, खळा खणतात, काल भिजवून ठेवलेलं. आणि कोकणातलं घर असताना म्हणजे सारवलेलं शेणान सारवलेला खळा नाही तर मजा नाही. तर आम्ही पण आता खळा करूचा समजा बरेच वर्षानंतर आता करूक घेतलो, करूकच नाही होतो खळा आमच्या नवीन घरात. दोनही करूची आधी, हा झाला की लगेच खालच्या घराचा करतलो जुन्या. तर आई इकडे पप्पा तिकडे काम करतात, तर मस्त घावणे बनवता आणि इन्स्टंट घावणे जा की आम्ही घावण्याचं पीठ विक्री करतो, त्याचे घावणे कसे येतात तुमका दाखवते. आणि खूप जणांचे चांगले रिव्ह्यू सुद्धा असतात, बरेच जण विचारतात चांगले येतात काय नाही, तर त्याच्यासाठी तुमका आता दाखवते झटपट घावणे कसे रेडी करायचे. चला हे बघा काम इकडे आईचा चालूच असा.
आणि हे बघा, आपल्या नॉनस्टिक तव्यावरती पण उचलतं.
हा नॉनस्टिक पॅन
वाकडा झाला लागला.
फास्ट काढलंस.
हम्म.
तर म्हणजे मेन म्हणजे बरेच जण विचारतात की बनवायचे कसे, तर पीठ घेतल्यानंतर काय करूचं असतं, काय करूचं असतं आई,
टाकताना त्या पिठात पाणी ओतायचं, बाकी काय.
किती पाणी टाकूचं असता
तर असा
अंदाजान पिठाच्या?
हम्म, असं पातळ हो व्हाया काय इतक्या.
हे बघा ह्या एवढा पातळ हा,
हे बघ.
आणि याच्यात मीठ वगैरे टाकूचा लागतं की?
हा, मीठ टाकू व्हाया थोडा. हे बघ इतकं.
चला तुमका काढून दाखवतो आता नवीन लाईव्ह.
हे बघ. आणि उचलतं तर व्यवस्थित, काही टेन्शन नाही.
झाकण ठेवून किती वेळ ठेवायचा?
एक दोन मिनिटं. काय आलं माका टाकताना व्हायचं हे झालं.
फास्ट काढलंस मग नंतर.
हम्म. साध्या तव्यावर पण येतं, बिड्यावरती आणि ह्याच्यावरती पण येतं तेव्हा. थोडं सुकाक देऊ हो. जरा व्हायचं ओलं रवलं त्याच्यामुळे ते.
हम्म
काय काय जणांना कडक आवडतात.
क्रिस्पी
हम्म.
मागवचा एकदम सोप्या, खाली नंबर आहे, व्हॉट्सअपवरती मेसेज टाकूचा फक्त तुमका.
हा.
किती मस्त लगेच उचललो बघा. बघा खळ्याची अवस्था अशी आहे.
भिजला तरी नाही, दोन वेळा पाणी तुंबवलो तरी पण अजून लांबलच का मोठा आहे बघा. तर गाडी थोडे दिवस बाहेर खालच्या घराकडे लावूय सगळे. आपण आंघोळ तर करून इलो, तोपर्यंत पप्पा पण इलेले असत आणि आईचा काम पण झाला.
हम्म.
आणि घावणे अर्धा किलो पिठात किती होतात बघा.
हे बघा अर्धा किलो पिठात इतके होतं. बरेच वेळा कमेंट होते काय अर्धा किलो पिठात किती साधारण होते, कि किती माणसं खाऊ शकतात, तर आमका पाच जणांका पुरतं ते.
किती आले? पंधरा. किती आले?
बाकी तुमच्या खाण्यावरती असा
हा तुमच्या खाण्यावर असा. आणि थोडे मोठे पण होते बघा, जसं म्हणजे भिड्यात भिडा पण थोडा मोठा होता.
पॅन एवढे पॅन प्रमाणे.
हम्म. साधारण भाकरी इत- इतके मोठे आहेत.
हो, खळा कधी करूचा नियोजन साधारण?
दुपारी एक वाजता.
दुपारी करून टाकू वाया. कोण येता?
पंडे
पप्पाक लेवल करू घेणार नाही.
लेवल करू की काय करू
अरे देवा
चल
लेवल एका लेवल झाला तर तसं झाला नाही.
धर गं. खाय बसते मी थांबले. हायच बस ना खाली.
बसा गो.
हा भाई बोले ना बस
प्लेटीत देऊया, ह्याच्यातच देते
मोठ्या ह्याच्यात
ट्रेत.
वर ना म्हणा.
वर बसा ना.
चला लाईटीन गोंधळ घातले.
लाईट गेली काय नाही तर लाईट गेली.
सोमवार पण नाही.
दोन घावणे मंडळी मुश्किलीन जातात. ह्यो आता एकच जातलो, माझ्यान एकच जातलो, माका आधीच कळाला एक जातलो.
एकाची खाण्याची कॅपॅसिटी दोन, त्याच्यामुळे आमका अर्धा किलो वड्याचं पीठ, अर्धा किलो घावण्याचं पीठ पुरता पाच जणांका.
हम्म कसे आले पप्पा? पप्पानी जागा बदललेली, लाईट गेलेली इली.
मस्त आले, मस्त एक नंबर.
हा
चार घावण्या बऱ्या वाटतात खाव बाई काय करण्यापेक्षा.
कोरी चाय असत ना भारी.
हम्म, कारण आणि अजून एक काय मागे एक कमेंट वाचलेलं आहे, दिव्याक कामाक पाठवा. तर <laughs> दिव्या आमचा घरातला आमचंच बिझनेसचा काम सांभाळता, ऑर्डर घेणार, ऑर्डर लिहून काढणार, काय काढणार, पाणी त्याका त्याचा पगार पण ओंकार देता.
हा घरात काम करता असा नाही की तो फ्री मध्ये काम करता.
हा आम्ही त्याका कामावरचा म्हणजे कामावर काम सोडून तितकं घरात असा फुकटमध्ये नाही, कारण त्याचा पगार घरात घरात असला तरी त्याका आम्ही पगार देतो, कारण शेवटी त्याचे खर्च असतात. तर
ते कसं वाटत नको की आम्ही घरात असं फ्री ठेवलं होते का, कारण तो पहिला कामाक त्याचा पगार घेत होता, कामाक जाय होता, तसंच आम्ही त्याका
हा त्याच्यापेक्षा
डबल देतो.
त्याच्यापेक्षा जास्तच पैसे देतो.
हा त्याच्यापेक्षा जास्त पगार त्याका आम्ही घरात देतो, त्याच्यामुळे तर खुश हा.
दिव्याताई काय मत आहे तुझं?
आणि घरातली आणि कसं होतं, आम्ही जर बाहेरचा कोणतरी बोलायला असतो ना तर कसा बाहेरचं जेव्हा आपण कामाक बोलवतो तेव्हा त्याच्याकडनं आपण जास्त अपेक्षा करू शकलो नाही. दिव्या आमचा ऑर्डरही सांभाळता आणि घरातला पण करता जेवणाचा, आणि त्याच्यामुळे दिव्याक पगार वाढवून दिलेला.
येस. नाश्ता वगैरे मंडई आमचा झालेला असा आणि दिव्यानी जाऊची असत कुडाला, तर त्याच्यामुळे इकडे जाऊच्या अगोदर इस्त्रीचा काम चाललेला असा.
हा हा चालेल. हा
आणि ह्या आणि हे बघा, ही दोघं जण जाऊची असत
हा हा चालेल.
आमचं कोडा फिरायचं काम होतं
कुडा फिरत.
आजचा दिवस कुडातच जातलो.
आजचा दिवस.
पार्सल तेका सामान आणा.
आणि ही
खूप
हा हा चालेल
आमची आई,
लांब हा.
चालेल. हा हा.
तू बाई उलटा पडशील.
आई का ऑर्डरचा काम चालू आहे,
दिवे एक रुपये टाकले आणि त्यात पेमेंट कर.
ओलीशी काय फक्त मसालो जा.
गोव्याची आहे ना?
होय होय.
बिलांची गोष्टी चालू आहेत आईची. आणि
मग चप्पल आणि घेऊचा.
माका कपडे घेऊन जायचा.
ह्या तीन वाजता येतलो वाटतं घराक,
दादा देता कपडे घेऊन.
हो.
तीन वाजता
कपडे घेऊन
अजून जाऊ गेळा ना, घेऊन घेऊ घेऊन मी देतलय पण जाऊ गेळा.
चाललो आम्ही, चाललो.
मंडई दिव्य आणि कुडाला जाऊ गेलेली असत आणि आपण आता जसं की बोललो मग अशी खळा करूचा आमचा, मग नंतर ते काका इल्लेले असत, तर आता खळा करूक स्टार्ट करतात. जस्ट आता पंपाचं बटन मारू गेलेले, पंप तर चालू केले. आता वरच्या घराकडे जाऊया आणि कसे काय करतात तर बघूया थोडा थोडा. आणि कोकणातल्या लोकांची खूप अशी आठवणी असतले खळा करतानाचे, तर आज आमच्या घराकडे करतात. आणि ता झाला नक्की लगेच आपण ह्या पण करतलो. सध्या आता गाडी वगैरे सगळं इकडे आणून लावलो आमचे जुन्या घराकडे. ता झाला कंप्लीट की मग वरती लावून मिळतले गाडी, मग इकडचं करून घेतलो. प्लेन झाला की एकदम चांगला. ह्या पण पहिला एकदम प्लेनच होता, पण पावसात एका टाइमला आमचो माटव कोसळान गेलेलो, साधो होतो, वारा जोरात दिला आणि मग त्याच्यामुळे आमचा एका चतुर्थीत सगळा हे झालेला, त्याच्यामुळे दगड वगैरे दिसत नाही, तर प्लेन होता एकदम. तर आता तसंच वरच्या घराकडचा प्लेन होता आणि सारवलेला नाही तर मजा नाही का कोकणात. तर जाऊया, नाहीतर सिमेंटचा वगैरे पण आपण करू शकतो, हे वगैरे टाकून काय बोलतात ते ब्लॉक्स वगैरे टाकून, पण तसा नको. काका पण ताच बोललेत मुंबईचे की खळा सारवलेलाच हवा म्हणून, मग तसंच ठेवतलो. तर जातो आता वरच्या घराकडे आणि बघूया कसं काम करतात. चला. फायनली खळ्याचं काम झालेलं असं डन झालं एकदम. आता सुका किती दिवस लागतील पप्पा? पप्पा गेले पाटी. काय गे सुका किती दिवस लागतील?
तरी आठ दिवस जातील.
आठ दिवस. मग पेटू गया परत.
वाऱ्यान सुकता ना पटकन तसा.
आताशी सध्या उष्णता आहे ना, वारा आहे, उष्णता आहे.
हा.
पेटलं का जाताला एकदम प्लेन ना, जबरदस्त.
हम्म. आणि थंडीच्या दिवसात सांगतात लवकर सुकता खळा,
हम्म.
जमीन लवकर सुकता.
जेवण काय आज?
मासे बघूया आता दिव्या का आणि त्याच्यावर अवलंबून.
मासे. दोन मेंबर कुडाक गेले ते आता कधी येतील घराकडे तेव्हा आमचं जेवण.
हॅलो,
आता एक वजन गेलेलं.
या
ते
कारण एका दोघांकडे झाले तरी सांगेल काय तुम्ही आपली एसीन जावा,
लेडीज लेडीज नाही,
एसीची तिकीट अडीच हजार रुपये आहे एकाची.
बाकीच्या गाडी येत नाही त्याच्यामुळे आता दोघांचा कॅन्सल, तुमका नेणार रिस्की आहे,
लेडीज दोघांका नाही तुमका.
आणि आपण
तर मंडे एका ठिकाणी आमचो
त्याच्यामुळे आम्ही तिघा जातो.
होय चौथे नाहीये.
जावचो प्लॅन असा खूप लांब, आणि तिकडे आम्ही मी तर चौदा पंधरा वर्षात त्या एरियात जाऊकच नाही. तिकडे जाऊचा तर तिकटींचो गोंधळ होता आमचो. आणि आता दोन चव्वेचाळीस झालेले असं असे म्हणजे भूक लागान लागान थकले मी आता.
विचार दादा दादा
पण ते सामान आणि कुडाक गेले ते आता येईल. आणि टाइम किती झालो?
टाइम किती झालं माहित नाही.
पावणे तीन झाले.
हम्म.
आम्ही जेवायचं कधी?
मला
आमची कामं पण होऊ ना कुडातली, अर्धी अर्धीच झाली
आयुष्यपत
त्याका काय आणलाय?
किराणचं पण काम
माका नको आ.
अक्षरशः भुकेलो आम्ही वाट बघून बघून.
कडा लावूया
नको नको.
फिटिंग आहे.
कपड्यात पैसे जरा मी घेऊकच नाही का
हॅलो पप्पा,
ओके
दादा दिला
फिट झाला, फिट झाला, फिट
गोवा गोव्याक जाऊचो प्लॅन
फिटच आहे.
केल्याने खूप.
नाही इतकीच माका बरोबर असं
होय होय, आई विचारा तच सांगतोय,
पोट दिसता.
काय
पोटाक फिट केल्याने
इतकीच चांगली.
हेंकाच इतकी होई जातात ती टेलरचं काही ह्या नाही.
नको बरा ते इस्त्री केल्यावर
माझी शर्टच तशी
बरा, पण वाईज लूज होया होता,
मग थोडा ओ पप्पा ती जरा लूज ठेवची असतात ती.
भाडे बघूया रे.
नाही हा मातेक दाखय माता सांगते तुका.
तितकी बरोबर आहे आणि ते फिटिंग आहे.
थोडासा फिट झाला, जास्त नाही हा. झाला तुझा काय तर केलं
कर पैसे शंभर रुपये लागले.
काही अर्थ नाही.
खेका फिट करू
शंभर जाऊ दे, अं, ती रिटर्न घेत होती.
काही नाही सगळ्यांची वाट नाही. काय
मग.
दोन परत संध्याकाळी कोण म्हणतं
असू दे, हे ना नव्हते. आणि आम्ही म्हटलं शॉपमध्ये गेलो आणि सांगितलं की हे नव्हते, सांगतात कसे लावकच विसरलेलो, हे चुकलेलो आमच्या कडून.
अगं पण तुम्ही गेला गेला तर विचार करू काय आणला असेल तर बिंदास करून लावला नसता.
ओके.
अरे बघ
असं दे ओके आता.
होतो आम्ही माशाच्या आशेवरती, पण झाला वेगळा. ज्यांच्याने आणलेली चिकन, तर आता चिकन करूया.
आई लागली जोरदार तयारी. सकाळी सगळं काम या क्लिनिंग करेपर्यंत आई जाता.
हा सकाळी सरच उशीर जाता.
मोठो ओटो होय होतो आता, मोठो ओटो झाल्याबरोबर काम सुद्धा मोठा झालेला.
हा काम वाढला. आणि कसं होतं, ही लाईट आमची चालू असताना रात्रभर, त्याच्यामुळे अशी पिंगाणी पडतात खाली. मग तसा उठल्यावर परत तसा ह्या करूचा लागता झाडू.
लाईटी खूप लावून घेतलं आम्ही, हय एक लावलो, हय एक उजेड आई, आणि आता फॅन सुद्धा लावतो किचन मध्ये.
हम्म फॅन लावतो.
तो एक होल रोवला.
तेव्हा ज्या ज्या गोष्टींची कमी जाणवली आमका ना ते ते गोष्टी आम्ही सगळे <laughs> लावून घेतलो.
आम्ही बरेच वेळ काय होता, लोकांका काय वाटता ह्या सगळा केल्याने म्हणजे काहीतरी मोठा ह्या केल्याने, असं काय नाही. फक्त आम्ही काय केला, बाकीच्या गरजा कमी करून जे गोष्टी आमच्याकडे नाही होते ते गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. कारण अगोदर हा आमच्यासाठी खूप मोठा आहे.
म्हणजे ह्या काय असा तर मोठा नाही आपण, ह्या आमच्यासाठी खूप मोठा.
आणि आम्ही असं करतो म्हणजे पुढचा काय हा ना बघ ना, आम्ही काय म्हणतो ज्या गोष्टींसाठी आपण वाट बघली ना ते गोष्टी आता करायचे, आजचा दिवस मजेत घालवायचं, पुढचा पुढे. एकच रोल आहे सिलिंगचा. सिलिंग झाला काय?
सेलिंग झाला का आईची इच्छा पुरी झाली मनासारख्या.
हम्म हा अपेक्षा मोठ्या नसतात, लहान लहानच असतात, पण ते मनासारखे हवे आपल्या खाव्यात असं.
हा तर बघूया चिकन किती वेळ लागतं, पंधरा एक मिनिटं, पंधरा वीस पंधरा म्हणजे आमका जेवक साडेतीन पावणे चार.
हम्म. पावणे चार.
काल आपण जो ड्रेस घेतलेला तो मी आता ट्राय करून बघितलं, टेलरकडे होतो, काकीकडे, तो घट करून वगैरे येतो तो असं बरं वाटतं.
कशा हो
लग्नासाठी, मामाच्या चेडवाच्या लग्नात ओढणी पण ना, त्याच्यामुळे ओढणी पण घेऊ शकतो अशी.
जरा
ओके. पप्पांनी मंडई तिकडचं काम केलं नाही आणि आता लगेच आम्ही एकत्रच जेवतो, पण आता त्यांना भाडा येईल रिक्षेत, मग आता चालले जेवण.
ह्या मोठा काय?
बटाटी
बटाटी बोनलेस पीस हा तुमच्यासाठी पप्पा
नको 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 नको
हात देव
स्पेशल.
नको पुरे पुरे नको.
चिकनची फोडी नको हा, घेवा हो घ्या.
थांबते नको नको.
नको त्यांका
पाणी दे म्हाका सांगतो.
देते.
खडे आता भाड्याक
तुला
कुडा असं फळी टाकू होई ना पप्पा.
नाही पाहिजे ह्या बनवत दोन दिवस जाऊन.
दोन दिवस ना आहे ना एंट्री नाही दोन दिवस आमका. फायनली खूप वेळानंतर आईचो आतमधनं आवाज इलो, चला जेव घेवा आता मस्त जेवण करूया. आता बुकेचो आमच्या अंत झालेलो हा. दिव्या किती वाजले?
साडेतीनाक दहा मिनिटं.
साडेतीनाक दहा मिनिटं असतात, म्हणजे सांगितलेल्या टाइमवरतीच आम्ही जेवण उठापर्यंत चार सव्वा चार जातले. चला एका एकान घ्यावा पटापट.
दिव्यामुळे आणि
दिव्या इकडे ऑर्डरचं काम करता काय आला
दिव्यामुळे म्हणजे आम्ही किती फिरलो होती आमची आमका माहिती.
म्हणजे सामानात घेऊन जरनत नाही.
आमची काय तुमची?
माझा काय होता त्याच्यात,
हो, सामान आणूक आमका खंय का फिरायचा लागला
तुझा नाही ना होता,
माझा एक प्रॉडक्ट होता त्या गावात नाही.
का पण भेटाक नाही.
तीन दिवस झाले शोधतो मी, ऑनलाईन पण
आज भेटताला, आज
चला
मागवलेलं,
बोललेत ना.
चला चला चला
कॅन्सल करू.
आता हात थरथराक लागले.
चला ताटा बिटा घ्यावा. जेवण आपला फायनली रेडी झालेला असा, चिकन आणि आज भात. अजून काय नाही हा, चिकन भात.
खाऊ खातो का?
घावणे नको, घावणे सकाळी नाश्ता करू आता नको आपण.
आमच्याकडे एक केला काय तीन टाइम गावची सोया.
ते किती असतं
आई गाव नाही विचारता.
एकदा करा तीन
तुका नको, तुका जोग नको, नाश्ता करून इलो असतं कुठं.
नको. नाश्ता केला आम्ही.
होय मा,
दोन वाजले नाश्ता करत नाही तर का?
आम्ही तुमची वाट बघित आम्ही.
आम्ही आपली अडीच पावणे तीन टाका त्यांची वाट बघतो.
तुमका सांगलेलं आम्ही.
बरा काय तर केलाय.
या.
चल जेवणा ठीक.